प्राचीन काळात एकदा सर्व देवता, ऋषीमुनी आणि मनुष्य लोक एका राक्षसाच्या अत्याचाराने त्रस्त झाले होते. त्या राक्षसाचे नाव होते त्रिपुरासूर. त्रिपुरासूर अत्यंत बलवान होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवांची प्रसन्नता मिळवली. ब्रह्मदेव समोर प्रकट झाले आणि म्हणाले, वत्सा, तुला कोणता वर हवा आहे? त्रिपुरासूर म्हणाला, माझा मृत्यू देव, मनुष्य, राक्षस किंवा कोणत्याही प्राण्याच्या हाती होऊ नये. मला तीन अद्भुत नगरे द्या, एक सुवर्णाचे, एक रौप्याचे आणि एक लोखंडाचे, जी तीनही लोकात भ्रमण करू शकतील. ब्रह्मदेवांनी त्याची मागणी मान्य केली. त्या तीन नगरांना त्रिपुर या नावाने ओळखले जात असे. ती नगरे पृथ्वी, आकाश आणि पाताळात सतत फिरत असत आणि फक्त एकाच क्षणी एकदाच ती तीनही एकत्र येत असत. त्या शक्तीच्या जोरावर त्रिपुरासुराने संपूर्ण सृष्टीला त्रास देण्यास सुरुवात केली. देवता, साधू आणि मनुष्य सगळे भयभीत झाले. तेव्हा सर्व देवांनी एकत्र येऊन भगवान महादेवांजवळ मदतीसाठी धाव घेतली. देवतांनी प्रार्थना केली, भोलेनाथ, तूच विश्वाचा संहार करता आहेस. आता आम्हाला या अत्याचारी राक्षसापासून तार. शिव हसले आणि म्हणाले, योग्य वेळ आली की मी त्याचा अंत करीन, पण त्या क्षणाचा मुहूर्त चुकला तर कोणीच त्याला जिंकू शकणार नाही. काळ पुढे सरकला आणि एक दिवस तो अद्भुत क्षण आलाच. तीनही नगरे सुवर्ण, रौप्य आणि लोहाची एकाच रेषेत आली. तेव्हाच महादेवांनी धनुष्य हातात घेतले. विष्णूंनी त्या धनुष्याला रथ बनवला. ब्रह्मदेव झाले सारथी आणि सगळी देवता बनली त्या रथाचे घटक. महादेवांनी एकच बाण सोडला. तो बाण प्रकाशाचा होता, ज्ञानाचा होता आणि संहाराचा होता. क्षणात ती तीनही नगरे भस्मसात झाली आणि त्रिपुरासुराचा अंत झाला. त्या दिवशी देवांनी आनंदाने जयघोष केला. आकाशात दिव्यांचे तेज उजळले. देवतांनी त्या दिवसाला नाव दिलं त्रिपुरारी पौर्णिमा, म्हणजेच त्रिपुरांचा अरी, तीन नगरे नष्ट करणारे भगवान शिव. तेव्हापासून या पौर्णिमेला दिव्यांचा उत्सव साजरा केला जातो. गंगेच्या तीरावर दीपदान केले जाते आणि लोक अंधारावर प्रकाशाचा, अज्ञानावर ज्ञानाचा आणि अहंकारावर विनम्रतेचा विजय साजरा करतात. आजही आपण या दिवशी दीप लावतो, कारण या दिव्यांच्या प्रकाशात दडलेला असतो स्वतःवर विजय मिळवण्याचा संदेश. अंधार कितीही गडद असो, शिवाच्या कृपेने प्रत्येक आत्मा तेजस्वी होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.